शर्मिला टागोर भारतीय सिनेमा क्षेत्रातील एक प्रतिष्ठित अभिनेत्री आणि प्रमुख व्यक्तिमत्व आहे. तिचे संपूर्ण नाव शर्मिला टैगोर आहे. ती बंगाली सिनेमा आणि हिंदी सिनेमा या दोन्ही क्षेत्रात खूप प्रसिद्ध आहे. तिच्या जीवनाविषयी काही महत्त्वाची माहिती. प्रारंभिक जीवन. शर्मिला टागोरचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी हैदराबाद, भारतात झाला. ती प्रसिद्ध कवी रवींद्रनाथ टागोर यांच्या कुटुंबातील आहे. तिचे बालपण कलकत्तामध्ये गेले. तिचे वडील गितींद्रनाथ टागोर होते. शर्मिला टागोरने आपल्या अभिनय करिअरची सुरुवात नाईन्टीन फिफ्टी नाईन साली सत्यजित रे दिग्दर्शित बंगाली चित्रपट अपूर संसार मधून केली. त्यानंतर तिने देवी नाईन्टीन सिक्स्टी सारख्या बंगाली चित्रपटातही काम केले. हिंदी सिनेमातले यश. शर्मिला टागोरने नाईन्टीन सिक्स्टी फोर साली हिंदी चित्रपट कश्मीर की कली म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले, ज्यामध्ये तिचा नायक शम्मी कपूर होता. त्यानंतर तिने Aradhana nineteen sixty nine, Amar Prem nineteen seventy two, Safar nineteen seventy आणि चुपके चुपके नाईन्टीन सेवन्टी फाय यांसारख्या यशस्वी चित्रपटामध्ये काम केले. शर्मिला टागोर आपल्या शैलीदार आणि गॅमलस ग्लॅमरस लुकसाठी प्रसिद्ध होती. ती पहिली अशी अभिनेत्री होती की जी एका मासिकाच्या मुखपृष्ठावर बिकिनी परिधान करून आली होती, ज्यामुळे ती खूप चर्चेत आली. नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये शर्मिला टागोरने प्रसिद्ध क्रिकेटपटू मनसूर अली खान पटौदी टायगर पटौदी यांच्याशी लग्न केले. त्यांना तीन मुले आहेत. सैफ अली खान अभिनेता, सोहा अली खान अभिनेत्री आणि सबा अली खान ज्वेलरी डिझायनर. शर्मिला टागोरला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. तिला पद्मभूषण पुरस्काराने देखील गौरविण्यात आले. तिच्या योगदानाबद्दल तिला फिल्मफेअर पुरस्कार आणि इतर अनेक पुरस्कार मिळाले. शर्मिला टागोर युनिसेफची सदिच्छादूत म्हणून देखील कार्यरत राहिली आहे. तिने समाजसेवा आणि शिक्षणाच्या क्षेत्रातही योगदान दिले. शर्मिला टागोर भारतीय चित्रपटसृष्टीतील एक महान अभिनेत्री आहे, ज्याने आपल्या अभिनय आणि व्यक्तिमत्वाने आपली ओळख निर्माण केली.
शर्मिला टागोरची जीवनशैली त्यांच्या व्यक्तिमत्वाचे आणि त्यांच्या विचारसरणीचे प्रतिबिंब आहे. त्या केवळ एका अभिनेत्री म्हणूनच नव्हे, तर एक संस्कारशील, संवेदनशील आणि सामाजिक दृष्टिकोन व्यक्ती म्हणून देखील ओळखल्या जातात. त्यांची जीवनशैली. कुटुंबकेंद्री जीवन. शर्मिला टागोर कुटुंबाला अत्यंत महत्त्व देतात. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या हितासाठी आणि तत्वावर नेहमीच भर दिला आहे. आपल्या मुलांसाठी घालवलेला वेळ आणि कुटुंबातील सहकार्य यांच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. सरलता आणि सभ्यता. शर्मिला टागोर आपला पोशाख आणि राहणीमानात साधेपणा आणि सभ्यता ठेवतात. त्या पारंपरिक भारतीय कपडे, साड्या आणि आधुनिक पोशाखातही सहजपणे दिसतात. त्यांच्या ड्रेसिंग स्टाईलमध्ये नेहमीच एक आकर्षक आहे आणि प्रेक्षणीय क्लासिक टच असतो. नियमितता आणि संतुलन. शर्मिला टागोरने आपली जीवनशैली नेहमी संतुलित ठेवली आहे. त्यांनी व्यावसायिक जबाबदाऱ्या आणि वैयक्तिक आयुष्य यामध्ये योग्य समतोल राखला आहे. त्याच्यासाठी शरीर आणि मन यांचे आरोग्य हे महत्त्वाचे असते. आहार आणि फिटनेस. त्या आपल्या आहारात संतुलित आणि पौष्टिक पदार्थाचा समावेश करतात. त्या नेहमीच ताजे फळे, भाज्या आणि कमी मसालेदार पौष्टिक आहार घेण्यासाठी भर देतात. त्यांनी वयाच्या प्रत्येक टप्प्यावर आपले फिटनेस टिकवून ठेवले आहे. आध्यात्मिक आणि मानसिक स्वास्थ्य. शर्मिला टागोर ध्यान आणि योग यांचा अवलंब करतात. त्यांनी नेहमीच आपल्या मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले आहे. त्यांचे जीवन साधेपणा आणि अंत अंतर्मुखतेने भरलेले आहे, ज्यामुळे त्यांनी आव्हानावर सहज मात केली आहे. सामाजिक योगदान. शर्मिला टागोर विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी झाल्या आहेत. त्या युनिसेफच्या सदिच्छादूत म्हणून कार्यरत राहिल्या. शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणासाठी काम केले. समंजसता आणि संयम. त्या आपल्या वर्तनात नेहमी समंजस आणि संयमी राहिल्या. विचारसरणीत एक परिपक्वता आहे, जी त्यांच्या जीवनातील निर् निर्णयामधून दिसून येते. कलात्मक आवड. शर्मिला टागोर यांना कला आणि साहित्याचं प्रचंड आवड आहे. त्या वाचनाच्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला कलात्मक दृष्टिकोन जागृत ठेवतात. ही जीवनशैली ही पारंपरिक मूल्य आणि आधुनिकतेचा उत्तम संगम आहे. त्यांनी आपली जीवनशैली सुसंस्कृत, संयमित आणि कुटुंबाभिमुख ठेवली आहे, ज्यामुळे.